मी आठवण करतोय तेव्हा तुम्ही करतात. माझो काहीतरी मेसेज इलेलो असलो तर त्या कुणाला आठवण येता, नाही तर लग्नाच्या गडबडीत तो एवढो बाद झालेलो असा.
आता लग्नाच्या गडबडीत तुझ्यावर लक्ष त्यांना देऊचो का माझ्यावर लक्ष देऊचो?
माझ्यावर देऊ गयो.
तुमचं काहीतरी झंगाट आहे का? काय वेगळा?
झेंगाट ना. नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज दुपारचे 1:30 वाजलेत आणि मी आणि मयुरी जातो कणकवलीक. मयुरीचा थोडासा काम असा, म्हणजे बायकांची कामं, कुकरची रिंग, कुकरचे मूठ असले कामं. ओके, आज मंगळवार हा. आणि माझा काम असं असा की म्हाका एक व्हिडिओ करूची असा <clears throat> फर्निचरच्या शॉपची, म्हणजे त्यांचाच हार्डवेअर वगैरे असा. तर तिकडे त्यांच्याकडे सगळे म्हणजे चौकडी, जे आमच्या दाराक जे चौकड ना तसे डिझाईन करून वगैरे भेटतात, कारण त्यांचीच मशीन असा. तर तिकडे आपल्याक ता शूट करूचा असा. थंय गेल्याच्या नंतर ते माहिती देतीतच आणि मी तुमका सगळं दाखवीनच. जर तुमचा नवीन घर वगैरे असत तर त्यांच्याकडे A to Z सगळा सामान भेटता, म्हणजे सगळा सामान बनवून पण भेटता आणि त्यांच्याकडे अवेलेबल असा ता पण मी तुमका दाखवीन. जे जी आराम खुर्ची असता लाकडात ना, ती तुमका सागवानात हवी, फणसाच्या लाकडात हवी किंवा कशात पण कुठच्या पण लाकडात हवी, त्या बजेटनुसार तुम्ही ठरवतलास. तर ता सगळा त्यांच्याकडे करून भेटता. आणि झोपाळे म्हणा, सोफो म्हणा, बेड, सगळ्या गोष्टी तुमका जसे परवडतील त्या किमतीत त्यांच्याकडे ते एकतर बनवून देतात किंवा ते त्यांच्याकडे असत जे तुमका जर तुमच्या बजेटमध्ये बसत असतील तर ते तुम्ही घेऊ शकतास. तर आपण तिकडे जाऊया, तिकडे बघूया काय काय असं आता तुमका दाखवतोय. आणि जर तुम्ही तुमचा नवीन घर झाला असत किंवा तुम्ही रूम घेतला असत तर त्यासाठी मी एक कणकवलीतला एक मस्त दुकान दाखवतोय. ओके, गोकुळधाम असा ना, निखिल लंच होम तर सगळ्यांकाच माहिती असतो, तर त्याच्या खाली ज्या Maharashtra timber furniture mart and hardware ह्या सगळा ह्या दुकान असा. तर इकडे तुमका सगळ्या प्रकारचा सगळा भेटतला. हे बघा, हे असे आडाळे बिडाळे असत, देवारे तर यांच्याकडे भरपूर प्रकारचे देवारे असत. हे बघा, झोपाळे असत, खुर्ची असा, पाट. हे तुम्ही बघा, आता सगळ्याची नावा नाही घेणं. आणि ह्यांचाच हार्डवेअरचा पण दुकान असा आहे बघा. तर इकडे तर भारी भारीतले देवारे असतात, म्हणजे पूर्ण. हे बघा, हो हो लावा.
बघा सगळं. आणि परत हार्डवेअरचं दुकान असल्यामुळे त्यांच्याकडे सगळा बाकीचा पण गावता. आणि इकडे तुमका आता चौकड आणि दाखवतोय. अरे मॅडम नमस्कार. हो का, हे सगळे चौकड आणि ह्याची सगळी डिझाईन वगैरे यांच्याकडेच होता, कारण यांचीच मशीन असा. हां, भरपूर व्हरायटी असा, भरपूर. तुमका कसली डिझाईन हवी तसली डिझाईन हय भेटू शकता बनवून, त्यामुळे त्याचं टेन्शन अजिबात नाही हा. हो बघा. इकडे झोपाळो हा.
बाथरूम.
ओके. हा, नको नको नको. सगळ्या प्रकारचे दरवाजा भेटतात आहे. हे बघा इकडे हे थोडे कमी डिझाईनवाले. हे बघा. आणि प्रत्येक दरवाजावरती लिहिलेलं असताला साग नक्षी फ्रेम, साग नक्षी डबल दरवाजा फ्रेम जोडी, म्हणजे पूर्ण सागवानी दरवाजा असा. तिकडे फसवून काय केला जात नाही की बाबा सागवानी सांगून त्याच्यात थोडासा लाकूड वेगळा वापरणे असल्या सगळ्या गोष्टी होत नाही. तर देवारासाठी दरवाजा बघा. चला कॉफी पिते.
बेडरूमसाठी डोर आहे.
हां ओके.
लॅमिनेट डोर आहे.
हे तर हे बेडरूमसाठीचे आहेत. <laughs> पडायचं नाही, काय टेन्शन घेऊ नको.
ते ऑर्डर आहे की.
काय काय हां. आणि तुम्ही असे वेगवेगळे डिझाईन बघू शकतास इकडे इल्यावर. ओके. तुझ्या घरात ना मस्त काहीतरी बनवून घे. इकडे सगळा मशीन पण असा आणि सगळाच होता ना. आणि तुम्ही काय काय करता असता सांगा आधी.
काय?
सकाळपासून मी मेसेज करतो अंकिता कुणालला.
हे का?
हो, खय म्हणून.
अरे गाडी चालवत होतो, पुण्यात पोचला तर अक्कलकोटला चाललोय.
तो तात्या विंचू घेऊन.
होय हो.
ए ह्या प्रदीप बोलत नाही कशा?
तू तिच्याशी बोलतोय, मग मी काय मध्ये ओरडू का जोरात?
अरे पण काहीतरी शांत झालो आली ना.
आणि काय शांत झाला.
मग
आता तुझा फोन आला तेव्हा गप्प बसला.
कुणाल काय म्हणता?
गाडी चालवता.
आठवण आली तुझी बाबा, नंतर बोलतोस आठवण मध्ये.
मी आठवण करतोय तेव्हा तुम्ही करतात. माझं काहीतरी मेसेज इलेलो असलो तर त्या कुणाला आठवण येता, नाही तर लग्नाच्या गडबडीत तो एवढं बाद झालेलो असा.
आता लग्नाच्या गडबडीत तुझ्यावर लक्ष देणं देऊचो का माझ्यावर लक्ष देऊचो?
माझ्यावर देऊ गयो.
तुमचं काहीतरी झंझट आहे का काय वेगळा?
झेंगाट ना. नंतर मग तोपर्यंत तरी आमच्याकडे सोड.
लग्नानंतर माझ्यावर लक्ष देऊचो असं म्हणतो. हम्म.
मग
चालेल चालेल. चला चला बोलो.
ओके.
हा. चल मग.
चला चला, काळजी घे. कुणालची, कुणालची, हा
काळजी घे रे.
हो हो.
कुणालची, तुका काय घेऊची गरज नाही.
Hello right Pradeep.
तर मंडळींनो, आपण आता शॉपवर नाही येलो. आपल्या शॉपचो ॲड्रेस सांगा तिकडच्या.
महाराष्ट्र टिम्बर मार्ट, Kankavli, Bandar complex.
Okay, हे सगळं असं हे बघा, हे बेड. तुम्ही तुमच्या भाषेत सांगून द्यावा तुमच्याकडे काय काय असा, तुम्ही काय काय अवेलेबल किती दिवसात करू शकतास. जर समजा चौकट असली तर ती तुम्ही किती दिवसात देऊ शकतास?
एक 7 ते 8 दिवसात चौकट वगैरे देणार आम्ही आणि सोफा सेट वगैरे सगळं तयार असतात.
हां.
आणि नक्षीकाम, सोफा सेट, बेड तयार पण असतात आणि बनवून पण देऊया.
ओके, त्यांच्या आता आपण वर्कशॉपमध्ये पण जातलो आहोत. तिकडे जर आपण ऑर्डर दिली तर जर आपल्याक जी डिझाईन हवी ती ते करून देतले आहेत.
हो.
आणि तिकडे ह्यांचीच मशीन असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी पटापट पटापट ते करून देतात. म्हणजे एक साधारण 8 दिवस चौकटीक तर लागतात.
हो.
तर आपण इकडे बघून घेऊया आता. खुर्ची वगैरे, भरपूर मोठा गोडाऊन असा यांचा. ह्यो बेड भारी आहे. तर मंडळी, आपण आता ना कारखान्यात दिलो आणि थांबा एक मिनिट हा काका. हा. आणि यांनी एक माका सरप्राईजच दिले नी. करा फिरवा. माझ्या नावाचा डायरेक्ट प्रिंटच काढले नी. आणि ह्याची प्रिंट मशीन यांच्याकडेच असल्यामुळे ह्या सगळा शक्य होता. आणि हे सगळी प्रिंट दिसता तुमका, ही इकडेच होता, ते तुमका दाखवते आता आतमध्ये जाऊन.
आतमध्ये बरेच काही काही केलेलं हे
ओके, हे बघा, हे फ्रेम असं तिकडे. ओके, हे बघा, ही सगळी डिझाईन इकडे बनता.
बघ. बघ बघ. इकडे असं.
ओके, सगळ्या गोष्टी अकडेच होतात त्याच्यामुळे.
तिकडे पण लावून पण घेता आज तुला.
कुठचे?
हे बघा, बाहेर पण लावायचं. भरपूर लावलेले हो.
ओके.
हो, सगळे काढले होते तेवढे.
लय माल केल्यानी आहे. इकडे जर तुम्ही इलात तर या सगळा बघू शकतास आणि तुम्ही सिलेक्ट करू शकतास तुमच्या घरात चौकड दरवाजा का हव्या तर तुम्ही सिलेक्ट करू शकतास किंवा त्यांका तुम्ही डिझाईन सांगू शकता जी हवी ती ते बनवून तुमका ती चौकड किंवा दरवाजा देतले आहेत. आणि इकडे पण काय काय नावा बिवा काढलेली असतात तुमका दाखवतोय. तुमच्या घरावरती जर तुमका नावा लावची असतील तुमची नावा तर इकडे ती तयार करून भेटतली आहेत. तो ह्याचा दरवाजा काय आलो मंदिरासारखं होतो ना मोठो,
हा हा बघा.
तो नाही आपण त्या दिवशी होतो ना मोठो गेलो.
दिलं दिलं.
Okay okay.
Photo माहिती होते.
मंडळींनो, महाराष्ट्र टिंबर मार्टचे मालक आणि ऑपरेटर असे दोघे म्हणजे कारखान्यात जा काय प्रिंट होता म्हणजे लाकडावरती जा काय कोरीव काम केला जाता त्याची सगळी डिझाईन वगैरे हे बघतात आणि हे शॉपमध्ये असतात. तर आपल्याकडे काय काय भेटतं आणि कसा भेटतं एकदा परत?
आपल्याकडे सागवानचे दरवाजे, सागवान मंदिर, बेड, सोफा सेट, पाट, चौरंग, लाकडाचे सर्व फर्निचर साहित्य आपण बनवून देतो.
ओके.
लाकूड दिलं तरी बनवून देणार किंवा आमच्या तयार असतात.
ओके.
हो, आकाशी लाकडामध्ये, सागवान, फणस लाकडामध्ये, शिवण लाकडामध्ये आणि नक्षीकाम करून देतो CNC मशीनवरती.
ओके. आणि तुम्ही डिझाईन?
नक्षीकाम वगैरे आम्ही सगळा करतो. आपलं चौकट दरवाजा जे काय असेल ते wooden plus MDF, WPC cutting असेल, 2D cutting असेल, 3D असेल.
okay.
आता तुम्ही बघितलंच असेल आपल्याकडे दरवाजा चौकट वगैरे जेवढं रेडी आहे. आणि काय इव्हन कोणी कस्टमर घेऊन आलं की आम्हाला फक्त डिझाईन करायचं, आम्ही बनवून घेऊन आलो आहे, तरी आम्ही करून देतो. असा काही विषय नाही की आमच्याच इकडे केल्यावर आम्ही डिझाईन करू. कस्टमर घेऊन आला आम्हाला हे आमचं रेडी आहे दरवाजे किंवा चौकट, इव्हन मंदिर वगैरे जरी असेल तरी आम्ही त्यांच्यावर डिझाईन मारून त्यांना देतो. जो काय असेल रेट तो घेऊन.
ओके. ओके. म्हणजे जर तुमका तुमचो दरवाजावरती फोटो जरी मारूचो असात कुठचो, तो जरी घेऊन येऊन दिलात तरी इकडे तुमका डिझाईन करून भेटतल.
हां हां, तरी होऊ शकता. बरोबर. फक्त त्याच्यासाठी एक टाइम लिमिट लागतं आमका, कारण ता जरा सगळं बनवचं लागतं.
ओके. ओके. आताच माका समजला की माझा जा नाव असा ह्या काढूक त्यांका 2.5-3 तास लागले आहेत.
हो, जवळपास.
तर थोडंसं वेळ देवचो लागता. जर तुमची डिझाईन जर असली तर थोडंसं वेळ देवचो लागतलो त्यांका.
आता काय काय ठिकाणी कसं होतं, आर्किटेक्ट डिझाईन पण असतात, तर त्याच्यासाठी सगळीकडेच होत नाही, तर आपण पण त्याच्यासाठी वेळ घेऊन ते पण करून देतात. असं काय नाही की होत नाही असं काय होत असं नाही.
ओके. ओके.
डिझाईन इथे बनवतो किंवा जर आमच्यान होत नसेल तर आम्ही बाहेरून पण डिझाईन घेऊन करून देतो.
आणि ओके. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमका काय विचारूचा असत तर व्हिडिओवरती नंबर दिलेलो असा, त्या नंबरला तुम्ही कॉल करा. आणि तुमका कॉल करूचे असत तर तुम्ही कधीही करा, कॉल रिसीव्ह केले जातील.
बरोबर.
तुमका जी माहिती हवी ती पूर्ण त्यांच्याकडनं भेटान जातली हा. आणि जर तुम्ही नवीन घर किंवा नवीन रूम घेत असाल तर तुमचं घर सजवचं असत तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. ओके, धन्यवाद. तर मंडळींनो, या बघा, इला बाजारात की त्याचा बाजार चालू झालो आहे.
मला घराचं सामान घ्यायचं.
मंडळीनो, इलो आम्ही घराकडे पोचलो, सगळं सामान घेऊन इलो. टायसू काय राबतं? काही एक आणलेलं नाही तुझ्यासाठी. ओके, काही एक आणलेलं नाही. तर काय म्हणतोय, ज्यांचे आता आम्ही व्हिडिओ केलो, रील्स पण बघू भेटतली, पण ती इंस्टाग्रामवरती बघू भेटतली हा. तर तुमका जर काय खरेदी करूचं असत तर नक्की व्हिडिओवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि जी काय माहिती हवी आहे ती त्यांच्याकडनं घ्यावा. त्यांचं दुकान 25 वर्ष कणकवलीत कार्यरत असा, त्यामुळे बिंदास तुम्ही त्यांच्याकडे ते बाबा गप सामान घेऊ शकतास. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. आता खेळाक जाऊचा, खेळाक जाऊची वेळ झालेली आहे. टायसू चल टाटा, चल चल चल.